नमस्कार मित्रांनो, मी Sachin Gite स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आता मी आहे बांद्रा रेल्वे टर्मिनल्सवर आणि आज आपला प्रवास होणार आहे बांद्रा ते हजरत निजामुद्दीन दिल्लीपर्यंत. मी आलो होतो दुपारी 2च्या दरम्यान आणि दुपारपासून मी माझ्या ते बघू शकता हा वेटिंग हॉल आहे, AC waiting hall. इथे मी रेस्ट केला आहे, आराम केला थोडा वेळ आणि आता timing झालेला आहे आपल्या ट्रेनचा. बांद्रा रेल्वे स्टेशनवरून सुटणाऱ्या गाड्यांची रेल वेळापत्रक आपण पाहू शकता. इकडे तिकीट काउंटर आहे, प्रवासी तिकीट काउंटर, इथून एंट्री करायची. हे असं आहे बांद्रा रेल्वे स्टेशन, पाहू शकता बांद्रा टर्मिनल्स. तुम्ही जर रिझर्वेशन वगैरे केलेलं असेल तर इथे समोर तुम्हाला स्लीपरसाठी आणि त्याच्या पलीकडे ACसाठी वेटिंग हॉल्ट आहे. रेल्वे स्टेशन परिसरामध्ये म्हणजे रेल्वे स्टेशनच्या आतमध्येच हे हॉटेल आहे, स्वस्तामध्ये जेवण आहे बघा. मला आता timing होतोय ट्रेनचा, त्यामुळे मी पाण्याची बॉटल आणि हे खाण्यासाठी घेतले. आता जाऊयात ट्रेनकडे. प्लॅटफॉर्म नंबर 5वर आपली ट्रेन आहे आणि आपण आता जातोय प्लॅटफॉर्म नंबर 1 वरून. पलीकडे लागलेली जयपूर बांद्रा टर्मिनल. काही रेल्वे स्टेशनवर आपण ब्रिजवरून जातो, इथे ब्रिज खालून जावं लागते आपल्याला. प्लॅटफॉर्म नंबर बघा 2 3 4 5 6 7. तर समोर पाहू शकता ही आहे आपली आजची ट्रेन जी बांद्रा टर्मिनल्सवरून हजरत निजामुद्दीनसाठी जाईल. J1 नंबरचा डबा आहे आपला. जाऊयात डब्यामध्ये, बॅग ठेवू, खांद्यावर वजन होतंय. J1मध्ये 78 नंबरची सीट आहे आपली.
तर पाहू शकता ही विंडो सीट आहे आणि चेअर कार आहे आपली अशी. या पुणे ट्रेनने प्रवास केला होता, तिच्यामध्ये स्पेस बऱ्यापैकी स्पेस होता, याच्यामध्ये नाही. काच फुटली, आता काय बाहेरच्या सीन दाखवणार काय माहिती नाही. बाकी ही ट्रेन एवढे सीट आहेत. तर आपल्या मागे लागलेली ट्रेन आहे, हीच ट्रेन जाणार आहे आपल्याला hazrat nizamuddin दिल्लीपर्यंत घेऊन. आणि ट्रेनबद्दल बोलायचं झालं तर सीट खूप अशा कंजेस्टेड सीट वाटत आहेत आणि आपल्याला उद्या सकाळी 10 वाजेपर्यंत या ट्रेनमध्ये प्रवास करायचा आहे. भारतातील सर्वात फास्ट असलेली ही garibrath express आहे आणि या रूटमध्ये बऱ्यापैकी चांगली ट्रेन पाहिजे होती. ही बघा, या अशातली ट्रेन द्यायला पाहिजे होती. जाऊ दे आता काय आहे त्या ट्रेनने प्रवास करू. आपल्या ट्रेनचा नंबर आहे 12909 आणि फक्त 6 स्टॉप घेते आपली ट्रेन. बाकीच्या ज्या ट्रेन आहेत त्यांच्यापेक्षा कमीच हॉल्ट घेते आपली ट्रेन. यामध्ये borivali, महाराष्ट्रातील borivali, गुजरातमधील Surat, vadodara, राजस्थानमधील ratlam, Kota, त्याच्यानंतर उत्तर प्रदेशमधील mathura आणि डायरेक्ट दिल्ली असा या ट्रेनचा आपला आजचा रूट असणार आहे. बघू किती वाजता ट्रेन निघते आणि किती वाजता पोहोचते, सांगेन तुम्हाला. 15 दिवसांपूर्वी आपण hazrat nizamuddin दिल्लीसाठीचं तिकीट बुक केलेलं होतं. तसं स्लीपर ACचं तिकीट बघत होतो, पण 15 दिवसांमुळे वेटिंग लिस्टवर बऱ्याच सीट होत्या, म्हणजे अवेलेबल आहे तेच सीट घेतलं, कारण की तिथून पुढे आपल्याला जायचं आहे. आता तुमच्यासमोर मी मांडतोच आपल्याला नेमकं जायचं आहे कुठे, तर आपण दिल्लीला जाणार आहोत. दिल्लीपासून पुढे आपल्याला केदारनाथला जायचं आहे आणि डायरेक्ट केदारनाथ नाही तर फिरत फिरत जाणार आहोत आपण. तर येणारे सर्व व्हिडिओज जे आहेत ते आवर्जून पहा. आता पाहूयात इंजिन, गाडीचं इंजिन पाहण्यासाठी आलो आपण इथे. तर पाहू शकता WAP wide AC passenger हे इंजिन आपल्याला दिल्लीपर्यंत घेऊन जाणार आहे. vadodaraचं इंजिन आहे. वा, किती काळा जोर केला जनरेटर कारने बघा. तसं पाहिलं तर जनरेटर कारची गरज नव्हती, कारण की हे जे दिसते तुम्हाला वायर ते डायरेक्ट कनेक्शन आहे ना, वरून कनेक्शन डायरेक्ट इथं येतं आणि डायरेक्ट सर्व डब्यांना जातं. यांनी का जनरेटर चालू केलं काय का माहिती नाही.
29009 Hazrat Nizamuddin Garib Rath express platform क्रमांक 5 वर उभी आहे.
तर बरोबर timing वर म्हणजे 5 वाजून 30 मिनिटांनी आपली ट्रेन वांद्रे निघते. पलीकडे बघा कच्छ superfast express,
Standing on platform number 6 and will leave 17 hours 45 minutes. गाडी क्रमांक 22955.
Bandra terminal, Bandra terminal. Mumbai local सोबत समांतर ओव्हरटेक होतोय आपला, ओव्हरटेक करतोय आपण मुंबई लोकलला. 6 वाजलेत, 6 वाजलेले आहेत आणि आता borivali रेल्वे स्टेशनला आलोय आपण. आता इथून डायरेक्ट गुजरातमध्येच आपली ट्रेन थांबेल. फुल गर्दी दिसते आता. विषय काय नाही, चला.
मुंबईतून बाहेर पडल्या पडल्या छान असं वातावरण झालेले आहे. संध्याकाळ बघा किती छान वाटते. समोर डोंगर रांग आहेत आणि हे बहुतेक अरबी समुद्राचा बॅकवॉटर असेल. तर आपण घेतले या ट्रेनमधलं सूप. सूप घेतले आपण. सूपची टेस्ट खूप छान आहे, मस्त लागते प्यायला.
आणि या ट्रेनचे कोचेस जे आहेत ते ICFचे असल्यामुळे ती ट्रेन असे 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 हलते. ट्रेनचं, आपल्या रेल्वेचं करंट ऑपरेटिंग स्पीड बघू शकता, 120च्या स्पीडने पळते आपली ट्रेन सध्या. मगाशी 133वर गेली होती. मला सूप एवढं आवडलं की मी अजून एकदा घेतलं आहे सूप. मगाचा ग्लास मी परत त्या सूपवाल्याकडून सूप घेतला परत. मध्येच लाईट गायब आली. बाहेर अंधार पडायला सुरुवात झाली आता. तर या ट्रेनमध्ये पाय ठेवण्यासाठी फुटरेस्ट दिलेला आहे आणि इथे पाण्याची बॉटल ठेवण्यासाठी आहे वॉटर बॉटल होल्डर, जिथे मी पाण्याची बॉटल ठेवलेली. आणि हे जेवण्यासाठी ट्रे दिलेलं आहे. समजा काही जेवण वगैरे आपण मागवलंच तर याच्यावर ठेवून आपण खाऊ शकतो. गरज झाल्यास बंद पण करू शकतो. असं. बाहेर अंधार पडल्यामुळे बाहेरचे सीन काही दाखवता येणार नाहीत आपल्याला. आणि राहिलेले 5 स्टेशन जे आहेत त्यापैकी 4 स्टेशन हे अंधारातच होतील. बघू कोणते कोणते स्टेशन आपण जागे आहोत तोपर्यंत कव्हर करता येत आहेत. बांद्रा टर्मिनल्सपासून hazrat nizamuddin दिल्लीपर्यंतचे लागलेले आपल्याला या चेअर कारचे तिकीट दर आहेत 1000, एक मिनिट, लागलेले तिकीट दर आहेत 1015 रुपये. आणि हेच तिकीट आपण स्लीपरचं केलं असतं, स्लीपर तसा सीट अवेलेबल नव्हतं, नाही तर स्लीपरचंच केलं असतं, त्याला 275 रुपयेवरती एक्स्ट्रा गेले असते मे बी. याच्यासाठी 1015 रुपये आपल्याला लागलेत. माझ्या नावचं रेल्वे स्टेशन दिसते बघा इथे, नवसराई, मरोली, त्यानंतर सचिन. Surat रेल्वे स्टेशन 8:50 झालेली आहेत आणि आता आपण Surat रेल्वे स्टेशनवर आलोय. तर आता आपण आलो आहोत सुरतमध्ये. सुरतमध्ये आता आपण दुसऱ्यांदा आलो. याआधी आपण अमृतसरची जी ट्रेन आहे गोल्डन टेम्पल, त्या ट्रेनने आलो होतो. Surat रेल्वे स्टेशनला चढण्यासाठी बरीच गर्दी दिसते.
या दोन काळ्या काचांच्या मध्ये आपली खिडकी आहे, विंडो सीट, आपत्कालीन खिडकी आहे ती पण. 8 वाजून 57 मिनटं झालेली दिसत आहेत आणि Surat रेल्वे स्टेशनमधून आता आपण निघतोय. चला जाऊयात आतमध्ये. तर 10 वाजून 27 मिनटं झालेत आणि आपण वडोदरा रेल्वे स्टेशनवर आलोय. झोपलो होतो मी, जर्किंग घातले कारण की आतमध्ये थंडी वाजते AC मुळं, बाहेर गरम होतंय. जातो आपला. 10 वाजून 34 मिनिटांनी वडोदरामधून निघालोय. गर्दी बघू शकता तुम्ही. झाली सकाळ आणि मी पहिले घेतले कॉफी. अजून गरम पाणी असतं म्हणजे जरा कॉफी चांगली लागली असती. रेल्वेच्या दारातून व्हिडिओ काढण्यासाठी गेलो, पण प्रत्येक दरवाजात लोक झोपलेली आहेत. म्हणजे तिकीटवाले आहेत की विदाऊट तिकीट काय माहिती नाही.
आणि रात्रीच्या झोपेबद्दल बोलायचं झालं तर झोप काय तेवढी काय खास झाली नाही. फार कंजेस्टेड जागा होती, त्यामुळे अंग दुखायला लागले. म्हणजे कोणता कोणता पार्ट, म्हणजे जसं की मागचे बॅक साईड दुखायला लागली, परत जे शेजारी बसले त्यांनाही अवघड झालं होतं. आणि बाकीचे सगळे जेवढे प्रवासी ते सगळे अवघडूनच झोपलेले, काही जण खाली झोपले होते. त्यात AC पण फुल गारेगार AC. मला वाटलं मलाच थंडी वाजते काय. ही जी Garib Rath express आहे ती बांद्रा ते hazrat nizamuddin दिल्लीपर्यंत आठवड्यातून 2 वेळा धावते, मंगळवारी आणि गुरुवारी. स्टॉप खूप कमी आहेत या ट्रेनला, त्यामुळे खूप फास्टमध्ये इथपर्यंत आली. आता एक अर्धा पाऊण तासात आपण पोहोचू mathuraमध्ये, त्याच्यानंतर डायरेक्ट दिल्ली. 8 वाजून 14 मिनटं झालेले आहेत आणि आता आपण आलो आहोत श्री कृष्ण जन्मभूमी mathura junction येथे. आणि 1232 किलोमीटर, 1232 किलोमीटरचं अंतर पूर्ण करून आता आपण mathura junction येथे आलो. आणि प्लॅटफॉर्मवर बघा काय लागलंय, ट्रॅक्टर. मगासपासून या दोघांची भांडणं चालू आहेत, पार एकमेकांवर दगडी वगडी फेकून मारतायत. आणि त्या मगाशी आलेल्या ट्रेनच्या आधी आपल्याला सोडले. बघू शकता प्रायोरिटी किती आपल्या या ट्रेनला. संपूर्ण डबे या रेल्वेचे कोच हे एसीचेच आहेत. नींद हो गई क्या तुम्हारी?
हाँ।
नींद पूरी हो गई?
हाँ, अरे पूरे रात में सोता हुआ है।
एक मिनट, क्या हो गया इनको? गिर रहा है क्या? संभालते बैठे। <laughs> हो गया आपका?
कचरा बहुत निकल रहा है, ध्यान से अंदर देखना। सारे आलू भी छिलते नहीं है, सब कचरा।
हाँ बनाते. तर आपला नाश्ता आपण आधीच घेऊन ठेवलेला आहे. इसको क्या बोलते हैं इधर?
क्या?
इसको
ब्रेड.
हमारे उधर पैटीज बोलते इसको, पैटीज बोलते हमारे इधर इसको.
ब्रेड पकौड़ा. ब्रेड पकौड़ा.
हाँ, नीचे है, नीचे लेटा हुआ है।
तो उनको पवन आने दीजिए, पवन, हवा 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 आने दीजिए.
बाबा वो
ते समोर एक कस्टमर आहेत, पॅसेंजर आहेत, त्यांना बहुतेक हार्ट अटॅक आलाय.
नीचे तो लेटा है, वो नीचे ही लेटे हुए है। मैंने कहा वहीं नीचे लेटे हुए भाई साहब।
कोई साथ में नहीं है?
क्या मालूम कि ना दबाता रहा कुछ हिल ही नहीं रहा।
पता नाही.
नहीं, इसके साथ में कोई नहीं है।
क्या मालूम, देखना पड़ेगा दबाने वाला।
हे बघा, हे डॉक्टर आहेत, म्हणजे प्रॅक्टिस चालू आहे त्यांची. नाही, कस्टमरला अटॅक आलेला आहे. तर एक वाईट बातमी मित्रांनो, वाईट बातमी अशी की आपण mathura रेल्वे स्टेशनमधून ज्यावेळेस आपली ट्रेन निघाली आणि आपण आतमध्ये येत होतो नाश्ता करण्यासाठी, त्यावेळेस एक वृद्ध व्यक्ती खाली पडलेली आपल्याला दिसली होती. लोक त्यांना सावरत होते आणि आपण आतमध्ये येऊन नाश्ता ज्यावेळेस करायला घेणार होतो तेवढ्यात म्हणजे त्यांना हार्ट अटॅक आलेला होता. बरेचसे बाकीचे म्हणजे बाकीचे जे प्रवासी आहेत त्यांनी त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर एक TC वगैरे आले होते, TCंनी पण प्रयत्न केला पण ते त्यांना वाचवू शकले नाहीत आणि हार्ट अटॅकमुळे आपल्या डब्यातील एका प्रवाशाचा मृत्यू झालेला आहे. एकटेच असल्यामुळे सोबत त्यांच्या कोणी नाही आहे. त्यांच्या नातेवाईकांना फोन करून ही बातमी त्यांनी त्यांना दिलेली आहे. नाश्ता तर मी दिला, म्हणजे काय नाश्ता करणार अशा अवस्थेमध्ये.
एकदम शांतता पसरलेली आहे डब्यामध्ये. त्यांच्या नातेवाईकांना फोन करून त्यांनी त्यांना ही बातमी सांगितली. अत्यंत अशी दुःखद अशी बातमी आहे, त्यामुळेच मग तो आपला नाश्ता वगैरे सगळा दिला टाकून. तसा दिल्लीपर्यंत या ट्रेनला थांबा नाही आहे, पण पलवल या स्टेशनवर गाडी थांबवली जाईल, कारण तिथून त्यांचा शव दवाखान्यात घेऊन जातील मे बी, तिथूनच नातेवाईक घेऊन जातील त्यांचा शव. तर हे पलवल रेल्वे स्टेशन आहे, इथेच त्या प्रवाशांचा शव उतरवला जाईल. तर अत्यंत दुःखद अशी ही घटना आहे. आत्ता पलवल रेल्वे स्टेशनवर गाडी थांबवलेली आहे. आमच्याच डब्यामध्ये झालेला हा विषय. आता इथं पोलीस आहेत, TC आहेत, त्याचा शव उतरवला जाईल.
ऐसे ही बैठा था मालूम नहीं, देखो बाहर कितना मालूम पड़ा।
अरे दिल्ली पहुंचोगे।
आणले त्यांना बाहेर, उठा दी.
हाँ प्रज्ञन भाई।
तर निघालो आपण पलवलमधून.
साथ में लगा पता नहीं।
चलो चलता, मैं मेट्रो से जा रहा हूँ. हाँ बाहर, हाँ हाँ. तर मित्रांनो 11 वाजून 3 मिनटं झालेत आणि आता आपण आलोय hazrat nizamuddin दिल्ली येथे. हजरत निजामुद्दीनचे हे मेन डबे असायचे, गरीब रथ. तर केदारनाथपर्यंत आपण प्रवास करणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ मी इथे संपवतोय. नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला दिल्लीमधील थोडेसे या ठिकाणी बघायला मिळते आणि इथून पुढे हरिद्वारसाठी पण आपल्याला ट्रेन रिझर्वेशन करून ठेवलेलं आहे, ते अजून कन्फर्म झालेलं नाही आहे तिकीट. बघू मग ट्रेनने जातो की बसने, बघूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.